नमस्कार. lagnanatr hoilch prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता इकडं पार्थची गाडी बंद पडलेली असते. तेव्हा पार्थ विचार करतो की आता काय करावं आणि तो रस्त्यावरतीच फोनवरती कोणाशी तरी बोलत असतो. तेवढ्यात त्याच्यासमोर नंदिनी बाईकवरती येऊन थांबते. नंदिनीने हेल्मेट वगैरे घातलेला असतो. नंदिनीला अचानक समोर आलेलं बघून पार्थ म्हणतो, what a pleasant surprise, तुम्ही इथे कसं काय? नंदिनी म्हणते, काल तुम्ही मला लिफ्ट दिली ना, चला तर मग आज मी तुम्हाला लिफ्ट देते. तेव्हा पार्थ खूप खुश होतो, कारण जीवाने रात्रभर त्याचं डोकं खाल्लेलं असतं की नंदिनी वहिनी नंदिनी वहिनी म्हणून. पार्थलाही आता नंदिनी आवडू लागलेली असते, कारण नंदिनीसारखी मुलगी कोणाला नाही आवडणार ना. त्यानंतर नंदिनी त्याला एक हेल्मेट ऑफर करते. लगेचच पार्थ तो हेल्मेट घालतो आणि तो नंदिनीच्या गाडीवरती पाठीमागं बसतो. आता पार्थ नंदिनीसोबत निघालेला असतो. नंदिनी गाडी चालवत असते आणि हवा जोराची येत येत असते. तेव्हा नंदिनीची जी ओढणी असते ती नंदिनीची ओढणी पार्थच्या तोंडावरती येते आणि पार्थ त्याच्या हेल्मेटच्या वरती ती ओढणी असल्यामुळे तो त्याला खूप जास्त फिल्मी फील होत असतं. तो हळूच ती ओढणी बाजूला घेतो आणि पाठीमागून आरशात नंदिनीचा चेहरा पाहत असतो. नंदिनीचं काही लक्षच नसतं. नंदिनी मात्र तिच्या बोलण्याच्या धुंदीमध्ये गुंग झालेली असते. नंदिनीला माहिती नसतं की हे सगळं काही होत आहे. पार्थ मात्र त्या बोलणाऱ्या नंदिनीकडे पाहत बसलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे इकडं काव्याला आता भीती वाटू लागलेली असते की आपल्याला ताईने सांगितलेलं आहे असल्या प्रेमाच्या वगैरे बाबतीत पडायचं नाही आहे, तुला आधी I A S व्हायचं आहे, समजलं, अभ्यास कर. तेव्हा काव्या आता जीवाला भेटते. काव्या जीवाला म्हणते, जीवा मला खूप टेन्शन येतं रे, काय करायचं? जीवा म्हणतो, मग एक काम करूयात का आपण, आपण आता थोडे दिवस नको भेटायला. काव्या म्हणते, नाही असं शक्यच नाही आहे. आणि ती जीवाच्या हातावरती हात ठेवून घट्ट त्याला असं हात पकडते आणि त्याला म्हणते की मी तुला माहिती ना, तुला न भेटता नाही राहू शकत, तुला न भेटले नाही तर माझ्या दिवसाची सुरुवात नाही होत जीवा, आणि मला तुला भेटायचं आहे रोज, तेही रोज. आता जीवा म्हणतो, मग काय करायचं काव्या आपण? काव्या आता खूप कन्फ्यूज असते. तर इकडे पार्थ घरी आलेला असतो आणि तो त्याचं काम करत असतो. त्याच्या घरातली छोटी मुलगी जी असते ती त्याच्या रूममध्ये येते आणि आता रम्याने एक पार्थसाठी लव्ह लेटर लिहिलेलं असतं आणि रम्याने लिहिलेलं जे लेटर असतं ती ती वाचते आणि ती म्हणते, बापरे, रम्या दिदीने पार्थदादासाठी लव्ह लेटर लिहिले. ती आता रम्याची मजा घ्यायची म्हणून त्याच्यावरती खाली I love you असं लिहिते आणि रम्याने खरंच त्या लेटरमध्ये खूप काही लिहिलेलं असतं आणि त्या एनव्हलपवरती पार्थ असं लिहिलेलं असतं. पार्थ लेटर उघडून बघतो आणि हे सगळं पाहिल्यानंतर पार्थला खूप मोठा धक्का बसतो, हे काय आहे नक्की? आता पार्थ खूप चिडलेला असतो आणि तो तसंच ते लेटर हातात घेऊन घरात जाऊन हॉलमध्ये जाऊन ओरडतो, रम्या रम्या पटकन खाली ये. आता रम्या खाली यायला लागते खरी, पण रम्याला खूप भीती वाटते की जर का पार्थ माझ्यावरती चिडला तर तर मी काय करू? आता रम्याला कळत नसतं आता काय करावं ते. आणि आपल्याला आता पाहायला मिळणार आहे की नक्की पार्थ रम्याला काय बोलणार आहे, कारण पार्थ रम्याचं प्रेम तर ॲक्सेप्ट करणार नाही आहे. पार्थला आता नंदिनी आवडू लागलेली आहे. आता नक्की मालिकेत पुढं काय होतं ह्या पा हे पाहण्यासाठी बघायला विसरू नका lagnanatr hoilch prem आणि आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.